मातृत्व आधार संस्थेचं कार्य कौतुकास्पद आहे. संस्थेच्या समाजकार्याला आपला देखील हातभार लागेल असा शब्द पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलाय. मालवण येथील मातृत्व आधार संस्थेच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
आमचे संतोष लुडबेजी असतील आणि त्यांचे ह्या फाउंडेशनच्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या आग्रहा खातीर आणि निमंत्रणामुळे आज आम्ही सर्वजणच आमच्या भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी आपल्याशी भेटण्यासाठी आणि हितगुज करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. मी हा कार्यक्रम आणि ही बैठक हा प्रचाराचा आहे असं मी म्हणणार नाही. याचं कारण असं आहे की समाजामध्ये मातृत्व आधार फाउंडेशन सारख्या संस्था हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्याचं काम वर्षाचे बारा महिने आणि तीनशे पासष्ट दिवस करत असतात. आणि आपल्यासारख्या समाजसेवी संस्थांशी संवाद साधणं, भेटण्याची संधी मिळणं आणि ह्या समाजकार्यामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून मी आपल्याला कसा आपल्याबरोबर काम करू शकतो, आपल्याला सहकार्य करू शकतो, आपल्याला खांद्याला खांदा मिळून येणाऱ्या समाज उपयोगी प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी हातभार कसा लावू शकतो हे समजण्याच्या दृष्टिकोनातून खरं म्हटलं तर मी इथे आलेलो आहे. भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते म्हणून जे आज आम्ही समाजामध्ये वावरतो, आमच्या पक्षाचा पण हाच केंद्रबिंदू आहे. क्वचितच तुम्हाला अंदाज येईल की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कुठेही राजकारण करत आहे. आमच्या पक्षाचं ध्येय धोरणच सेवा करणं आणि लोकांची मदत करणं एवढंच आहे. आमच्या राष्ट्रीय पातळीवरून ते प्रदेश पातळीवर पर्यंत सातत्याने अगर तीनशे पासष्ट दिवस आमच्या कार्यक्रमाकडे आपण जवळ जरा जवळून पाहिलं तर सातत्याने लोकांची सेवा करणं, लोकांच्या विविध उपक्रमामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून त्यांना मदत करणं, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं हेच आमच्या भारतीय जनता पक्षाचं पण काम राहिलेलं आहे आणि हेतू राहिलेला आहे. आणि म्हणून जेव्हा मातृत्व आधार फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्ष जेव्हा एकत्र येईल तेव्हा समाजामध्ये निश्चित पद्धतीने असंख्य लोकांना मदत होईल अशी भावना माझी आहे. कारण का आपल्या दोघांचा हेतू एकच आहे, आपल्या दोघांचं सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे आणि पुढचा प्रवास अगर आपण एकत्र केला तर समाजामध्ये ह्याचा निश्चित पद्धतीने फायदा होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आमचे संतोष लुडबेजी आमच्या सन्मान्य राणे साहेबांवर वर्षानुवर्ष काम करणारे त्यांचे जुने सहकारी आणि आपल्या सगळ्यात जे प्रमुख लोकांनी जेव्हा एकत्र येऊन माझा स्वागत केलं आणि आमच्या प्रमुख आजी जेव्हा आम्हाला तिथेही भेटल्या आणि इथेही भेटल्या, कुठेतरी आजी बसल्या म्हणजे त्यांना बघूनच एवढ्या ऊर्जा भेटते की एकत्र मिळून जे आपण मातृत्व आधार फाउंडेशन मध्ये जे काम करतायत, आम्हाला तुम्ही कोणीही नेता, मंत्री, आमदार कोणीच समजू नका, पण आम्ही मातृत्व आधार फाउंडेशनचे कार्यकर्ते आहोत हे म्हणून पुढचा प्रवास आपल्याला एकत्र करू. म्हणून ह्या बाब ज्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्या काळात आपण भेटलो असलो तरी आमच्या शिल्पाताई असतील आणि आमचे प्रभाकरजी असतील, मोरकर साहेब, सगळेच आम्ही कार्यकर्ते भारतीय जनता पक्ष आणि मातृत्व आधार फाउंडेशन हे एकत्र मिळून सिंधुदुर्गाचा आणि ह्या भागाचा विकास कसा करता येईल, लोकांसाठी विविध समाज उपयोगी कार्यक्रम कसे करता येईल, आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तिथे काम करतोय आणि त्या या पूर्ण प्रवासामध्ये जिथे जिथे तुम्हाला शासन म्हणून, प्रशासन म्हणून जी जी मदत लागेल, आरोग्य व्यवस्थामध्ये तुम्हाला कुठेही काही उभं करायचं असेल तर संतोष लुडबे साहेब आपल्याला माहिती आहे की राणेंना फोन केल्यानंतर नाही हे आमच्या डिक्शनरीमध्ये नाही, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त मागायचंय आणि आम्ही लोकांनी करा पाठवायचंय, एवढंच साधं समीकरण आहे. आणि आता तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तीन तारखेला जेव्हा आमच्या शिल्पाताई आणि आमचे आबा हडकर आणि आमचे आमच्या सेजल परब मॅडम आणि जेवढे आपल्याशी निगडीत असलेले आमचे नगरसेवक आहेत, नगरसेवकाचे उमेदवार आहेत, ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे जेव्हा येणाऱ्या दोन तारखेला आपण आशीर्वाद द्याल आणि तीन तारखेला जेव्हा हे मालवण नगरपंचायतीमध्ये नेतृत्व करायला जातील तेव्हा मी आपल्याला विश्वास देतो की ह्या माझ्या आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या कामाला गती आणण्याचं काम आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने होईल, हा तुम्हाला ठाम विश्वास आजच्या निमित्ताने देतो. समजदारों को इशारा काफी होता है, म्हणून तुम्ही जे समजा समजलं असाल एवढं मला लुडबे साहेबांवर ठाम विश्वास आहे. म्हणून असा काहीतरी ताकदीने आज आपल्या विचाराचा पालकमंत्री आहे, आपल्या विचाराचे मुख्यमंत्री आहेत, आपल्या विचाराचं सरकार आहे, म्हणून ह्या मातृत्व सेवा आधार सेवा फाउंडेशनसाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टीचं फक्त यादी माझ्याकडे आणून द्या. पुढे तुम्हाला पुढच्या वर्षी जेव्हा ह्याच काळात मी तुमच्याकडे भेटायला येईल तेव्हा बाहेर दोन तीन ॲम्ब्युलन्स अशा उभ्या राहायला पाहिजे. काही आधार आरोग्याच्या व्यवस्थेच्या संदर्भात तुम्ही जे जे काम करत असाल, कारण का आपल्या ह्या समाजामध्ये आपल्यासारख्या समाजसेवी संस्थेची अतिशय गरज आहे. मी तुम्हाला सांगतो, सगळ्याच गोष्टी काय सरकारची व्यवस्था करू शकत नाही, सगळ्यात सगळीकडे प्रशासन म्हणून आम्ही पोहोचू शकत नाही, आणि म्हणून आधार म्हणून किंवा तुम्हाला अगर एकत्र आपण सगळेजण एकत्र आलो, तसं पण आता तुम्हाला माहिती आहे महायुती आणि सगळ्यांचा जमाना आहे, कोणाला कोणाबरोबर महायुती केली असली तरी आमची घट्ट युती हे मातृत्व आधार फाउंडेशन बरोबर असेल, एवढं मी तुम्हाला ठाम.
आणि ही अटूट आहे ना, आम्हाला तुमच्याकडे मतदान पाहिजे ना उमेदवार पाहिजे, त्याची तुम्ही चिंता करू नका. फक्त समाजसेवेमध्ये समाजसेवेमध्ये भारतीय जनता पक्ष हे तुमच्या बरोबर चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस उभा आहे, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या दिवस देऊन जातो. म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही हक्काने आम्हाला तुमच्या बरोबर मोजा. आज आम्ही कार्यकर्ते म्हणून, सहकारी म्हणून इथे आलो असलो तरी आज जसं यांनी उल्लेख केला की वायरी ह्या गावामध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे गाव आहे आणि म्हणून आपण हक्काने आपण छत्रपती शिवरायांचा जेव्हा वारसा पुढे चालवण्याचं म्हणतो तेव्हा स्वराज्य हे रयतेचं राज्य म्हणून जेव्हा आपण ज्याला ओळखतो तेव्हा आमच्या लोकांकडे लोकांच्या प्रत्येक गरजा हे पुरं करणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं मूळ कर्तव्य स्वीकारून आम्ही ह्याही पुढे आम्ही काम करणार आहोत. म्हणून मातृत्व आधार सेवा फाउंडेशनचे आमचे सर्व प्रमुख ज्येष्ठ सहकाऱ्यांना आपण आम-, माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांना इथे बोलवलं, आदर सन्मान दिला आणि आपण जे काय काम करतात त्याबद्दल माहिती मला माहिती मिळवण्याची संधी दिली, यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. या सगळ्या धावपळीपासून जेव्हा तीन तारखेला मी मोकळा होईल तेव्हा चार किंवा पाच तारखेला लुडबे साहेब आपण भेटलो पाहिजे आणि येताना खाली हात येऊ नका, हातात पत्र घेऊन या, एवढेही उल्लेख ह्या निमित्ताने करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.